पुरात अडकलेल्यांसाठी आमदार रोहित पवार सरसावले. कर्जत तालुक्यातील मलठणमधील जिराफ वस्तीला सीनाच्या पाण्याने वेढा दिल्याने रात्रीपासून काही नागरिक अडकले होते. आमदार रोहित पवार यांनी त्यांची सुटका करण्यासाठी NDRFच्या पथकाला बोलावलं आणि सुरुवातीला अडकलेल्या महिला भगिनींची सुटका केली. परंतु शेतकऱ्यांचं त्यांच्या जीवापेक्षाही अधिक प्रेम हे त्यांच्या पशुधनावर असतं. त्यामुळं पशुधनाला तिथं सोडून चौघेजण बाहेर यायला तयार नव्हते. आमदार रोहित पवार यांनी NDRFच्या टीमसोबत जाऊन या सर्वांना सुरक्षितपणे घेऊन आले.
शेतकऱ्यांना मदत मिळावी यासाठी विरोधकातले सगळे आमदार एकत्र येऊन आवाज उठवावा अशी शेतकऱ्यांची मागणी आहे.
100% आम्ही उठवणार आहोत. तसंच आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली खऱ्या अर्थाने शेतकऱ्याला न्याय मिळवण्यासाठी आपण नाशिकमध्ये खूप भव्य मोर्चा काढला होता. तो पहिला मोर्चा होता. दुसरे अनेक मोर्चे आता पुढच्या काही दिवसांमध्ये आम्ही सर्वजण काढणार आहोत आणि त्याच्यामध्ये मुद्दा एकच आहे की आमच्या बळीराजाला तुम्ही वाचवा, त्यांच्या परिवाराला तुम्ही वाचवा, मजुराला वाचवा, ग्रामीण अर्थव्यवस्थेला तुम्ही वाचवा, युवा तसंच शहरी भागातले जे गरीब लोक आहेत त्यांच्याकडे कुठेतरी लक्ष द्या. कारण झालं असं, सर्व नेते जे आज सत्तेत आहेत ते कुठेतरी जातीवाद नाहीतर समाजामध्ये वाद निर्माण करण्यासाठी व्यस्त आहेत. तुम्ही मंत्री आहात, तुम्ही तिथं आमदार आहात, ते सुद्धा सत्तेतले आहात, तुमच्या राज्यात आणि केंद्रात सत्ता आहे. या सगळ्या गोष्टी असताना सुद्धा समाजामध्ये तुम्ही फक्त तेढ निर्माण करण्याचं काम करत असता. त्याच्यापेक्षा केंद्रात जावा, एकत्रित बसा, आम्हाला घेऊन चला, एकत्रित आपण आरक्षणाचे सगळे मुद्दे तिथं मार्गी लावू. पण आत्ता तेढ निर्माण करण्यापेक्षा आमच्या बळीराजाला, इथं असणाऱ्या मजुराला, गरिबाला तिथं मदत करणं, तात्काळ मदत करणं, जात भेद सगळं बाजूला ठेवून फक्त आमचा बळीराजा आहे याच्याकडे बघून तिथं मदत करणं अतिशय महत्त्वाचं आहे.
दादा एक बोलतोय की आता उद्या एक शासकीय दौरा आहे आणि दोन्ही आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री भूम तालुक्यामध्ये दौऱ्यासाठी येणार आहेत. या भागामध्ये भूम तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त हानी चिंचपूर या गावामध्ये झालेली आहे. त्याचं असं कारण आहे की दुभती जनावरं बी वाहून गेलेली आहेत, द्राक्ष बागा आहेत, जांबाच्या बागा आहेत, इतर फळाच्या बागा आणि ऊसाचं उत्पादन जास्त आहे. परंतु या दोन्ही राजकीय लोकांनी या गावाचा दौरा कॅन्सल करून इतरत्र मध्ये जवळच्याच गावी का निवडले असताना याच्या संदर्भात थोडं काय होतं?
काही प्रमाणात दिखावा करण्यासाठी इथे येत असताना तुमच्या प्रमुख गावठाणापासून या वस्तीपर्यंत यायला आपल्या 40 मिनिटं लागले. ट्रॅक्टरमधून यावं लागलं, चालत चालत यावं लागलं. आता कधी कधी हे जे मोठे नेते येतात त्यांना फक्त दाखवायचं असतं की आम्ही त्या जिल्ह्यामध्ये गेलो, फोटो काढले, काही शेतकऱ्यांशी आम्ही भेटलो, बोललो आणि तिथून आम्ही निघून आलो. मग कुठं ना कुठं तरी इथं फक्त काय यायचं, बसायचं, गप्पा मारायचं आणि निघून जायचं. मग फक्त टीव्हीसाठी आणि मीडियासाठी आणि बोलण्यासाठी की आम्ही बघा शेतकऱ्यासाठी काय करतोय, याच्यापेक्षा अशा कठीण गावामध्ये येऊन जिथं खऱ्या अर्थाने नुकसान झालंय ते समजून घेणं महत्वाचं आहे. आणि दोन्ही उपमुख्यमंत्री एकसाथ या जिल्ह्यामध्ये येत असतील ते वेगळे वेगळे फिरण्यापेक्षा एकत्रित फिरा, लगेचच्या लगेच तिथं निर्णय तुम्हाला घेता येतील. पण एक मंत्री वेगळे फिरतील, दुसरे मंत्री वेगळे फिरतील, कारण दोन्ही वेगळ्या पक्षातले आहेत आणि दोघांना इथं राजकारण करायचंय. त्यामुळे राजकीय दृष्टिकोनातून हा जर दौरा असेल तर दौरा आमच्या शेतकऱ्याला नको आहे. आम्हाला सामाजिक आणि शेतकऱ्याला मदत करण्याच्या दृष्टिकोनातून दौरा पाहिजे असेल तर दुर्दैवाने आज सत्तेतल्या कुठल्याही मंत्र्याकडनं केलेला जात नाही. प्रश्न त्यांना विचारले आणि प्रश्न विचारले म्हणून ते थोडेसे चिडले, म्हणजे हा केवढा माज. आणि त्याच्यातच त्यांनी सांगितलं की पैसे मी काय खिशात घेऊन आलोय का हातात घेऊन आलो काय? मग तुम्ही मंत्री आहात, मग फिरता कशाला? दिखावा करण्यासाठी फिरत आहात का? आता करमाळ्यामध्ये तुम्ही बघितलं तर सिरसाट मंत्री येणार आहेत, 7 तास तालुक्यामध्ये आहेत, 1 तास शेतकऱ्यासाठी ठेवलाय, 6 तास हे कुठेतरी त्यांच्या पार्टीच्या बैठकीसाठी ठेवलेलं आहे. महाजन साहेब या गावातून शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडून जेव्हा गेले तालुक्याच्या ठिकाणी, तिथं भाजपचे जे इतर पदाधिकारी त्यांच्यावर त्यांनी राजकीय चर्चा केली. मग अशा पद्धतीने तुम्ही राजकारण सगळीकडे करणार असाल, जाती भेद आणि धर्मभेद करून फक्त तुमची राजकीय पोळी भाजणार असाल तर शेतकऱ्याला काय तुम्ही हवेवर सोडून दिलंय का? त्यामुळे हे सगळे प्रश्न आम्ही सर्वजण इथं मांडत आहोत आणि आमची सर्वांची मागणी आहे सरसकट पंचनामे झाले पाहिजे. ओला दुष्काळ ज्या ज्या ठिकाणी खऱ्या अर्थाने मोठ्या प्रमाणात पाऊस झालाय तिथं त्या जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ हा जाहीर झाला पाहिजे. त्याच्याचबरोबर 50,000ची मदत ही आमच्या शेतकऱ्याला मिळून आणि कर्जमाफी ही सरसकट या शेतकऱ्याची झाली पाहिजे अशा आमच्या सगळ्यांच्या मागण्या आहेत.
दादा,
जेव्हा तुम्ही ओला दुष्काळ हा जाहीर करत असताना त्यांना विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होत असतो, त्याच्याचबरोबर शेतकऱ्याला तर होतच असतो. कारण का आज आपण बघितलं शेतकरी, आता हे जे दातखिळे नावांचे शेतकरी आहेत त्यांनी अतिशय कष्टातून गेल्या 40 वर्षामध्ये एका गायीवरनं त्यांनी व्यवसाय सुरू केला होता. 40-48 गायांपर्यंत ते पोचले होते. द्राक्षाची शेती ते करत होते, इतरही जनावरं जसे की शेळ्या मेंढ्या ते पाळत होते. अशा पद्धतीने आपला संसार हा त्यांनी उभा केला. आता हे नवीन घर कुठेतरी गेल्या काही महिन्यांमध्ये बांधलं नाही तर पत्र्याच्या शेडमध्ये राहायचे. आता पाऊस झाला, पाणी आलं, पूर आला, त्यात जर सगळी जनावरं मरत असतील, शेती उद्ध्वस्त होत असेल तर या शेतकऱ्याला काय करायचं, कोणाकडे बघायचं? तर ह्या शेतकऱ्याला शेवटी दुसरा पर्याय नसतो, सरकारकडेच मायबाप जनता म्हणून मायबाप सरकार म्हणून बघावं लागतं आणि त्याच्यातच सरकार जर असं दुर्लक्ष करत असेल आणि हा विषय फक्त इथलाच नसून प्रत्येक ठिकाणी अशा गोष्टी तिथं होत आहेत. त्यामुळे कुठेतरी हे सरकार या लोकांना वाऱ्यावर सोडलेलं सरकार आहे. इलेक्शनच्या आधी आम्ही हे करू, ते करू, कोरा कोरा सात बारा करू अशा सगळ्या गोष्टी बोलल्यात आणि जेव्हा सरकार सत्तेत आलं तेव्हा सगळ्यांना हे विसरून गेलेत. मग कुठेतरी हे मतलबी सरकार आहे, बाकी दुसरं काय नाही.
विरोधक सगळे.
प्रतिनिधी नासिर पठाणसह पत्रकार अशोक निमोणकर. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.